नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बेकरी स्टाईल छान खुसखुशीत भरपूर पदर सुटलेली खारी घरीच तयार करणार आहोत. बाहेरून विकत आणणारी खारी कशी तयार केलेली असते, किती दिवसांची असते हे आपल्याला काहीच माहीत नसतं. तर छान अगदी तुम्ही 15 मिनिटात घरी ही खारी तयार करू शकता. चला तर मग लगेचच बोलण्यात वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे बघा आता आपण मैदा घेणार आहोत. तर सर्वात आधी मैदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर एक पसरट असं भांडं घेऊन त्यामध्ये मी सारख्याच वाटीने 2 वाट्या मैदा घेणार आहे. तर इथे आपण 2 वाट्या मैद्यांपासून ही खारी तयार करणार आहोत. मैदा जास्त गच्च असा मी भरून घेतलेला नाही. तर इथे तुम्ही 1 वाटीचंही प्रमाण घेऊन करू शकता. तर मैदा आता आपण गाळून घेणार आहोत. गाळून घेतल्यामुळे मैदा छान असा हा फुलला जातो. तर आता बघा मैदा गाळून झाल्यानंतर यामध्ये पुढचं साहित्य आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता ही खारी तुम्ही तयार करून अगदी आरामात महिनाभर स्टोअरसुद्धा करू शकता. ऐन वेळेवर जर मुलांनी मागितलं तर तुम्ही त्यांना ती देऊ शकता. तर आता इथे यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि अगदी 2 ते 3 चुटकी एवढा मीठ घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सारख्याच वाटीने पाव वाटी साजूक तूप घालायचं आहे. तेलाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. तूप इथे फक्त मी वितळून घेतलेलं आहे, गरम अजिबातही करून घेतलेलं नाही. आता हे घातलेलं साजूक तूप हाताने आपल्याला पूर्ण मैद्यामध्ये जोडून घ्यायचं आहे. त्यामध्ये ज्या साजूक तुपाच्या गुठळ्या तयार होतात मैद्यामध्ये त्या पूर्ण आपल्याला मोडून काढायच्या आहे. म्हणजे घातलेलं साजूक तूप सगळीकडे एकसारखं असं लागलं जातं. आणि पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर बघा हाताने मुटका वळून बघायचा, मुटका वळला गेला म्हणजे अगदी अचूक असं आपण यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला छान याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता गोळा तयार करून झाल्यानंतर बघा आपला हा जो मैदा आहे तो कसा आपण भिजवून घेतलेला आहे हे सुद्धा तुम्हाला सांगते. आपण अगदी पुरीसाठी जसा गोळा तयार करतो म्हणजेच कणिक भिजवून घेतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. तर हा मैदा तर आपला तयार करून झालेला आहे, पण हा मुरणंसुद्धा महत्त्वाचा आहे. तर यावर आपण झाकण ठेवून किमान 5 ते 7 मिनिटं तरी हा मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण साठा तयार करणार आहोत. तर यासाठी एका पसरट अशा भांड्यात आपण मैदा घेणार आहोत. नाश्त्याचा जो आपला चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला इथे बघा 3 चमचे मैदा घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर वितळून न घेतलेलं घट्टसर असं साजूक तूप आपण इथे वापरणार आहोत. तर इथे 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि पूर्ण साजूक तूप आणि मैदा आपल्याला छान असा एकत्र करून घ्यायचा आहे.
तर इथे बघा आपल्याला मैदा आणि साजूक तूप इतकं छान फेटून घ्यायचं आहे की छान बघा ते हलकं झालं पाहिजे आणि फेसाळलेलं झालं पाहिजे. तर आता मी दाखवतेच तुम्हाला, छान असं हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर बघा आपण फेटत असतानाच यामधलं जे साजूक तूप आहे ते छान असं वितळायला सुरुवात होतं आणि मैदासुद्धा हलका होतो. तर बघा एक छान असं याची एक अशी छान फुललेली पेस्ट तयार होते. तर अशी ही पेस्ट तयार व्हायला पाहिजे, म्हणजे यामुळे साठासुद्धा छान हलका तयार होतो. तर आता साठा तयार झालेला आहे. इकडे आपला मैदासुद्धा छान असा मुरल्या गेलेला आहे. तर आता आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर आपल्याला दोन भागामध्ये ही खारी तयार करायची आहे. तर आधी आपण फक्त एकदा मैदा छान असा मळून घेणार आहोत आणि नंतर मग याचे गोळे तयार करणार आहोत. बघा इथे मैदा छान असा मुरल्या गेलेला आहे. म्हणजे आपण जेव्हा या मैद्याच्या चपात्या लाटायला घेणार आहोत, मैदा छान मुरल्यामुळे त्या चपात्या कडेने चिरल्या जात नाही आणि मैद्यामध्ये छान असा एक लवचिकपणा येतो, त्यामुळे चपाती भराभर अशी लांबलीसुद्धा जाते. बऱ्याचदा काय होतं, मैदा जर मुरला नसेल तर चपाती मध्यभागीसुद्धा चिरली जाते आणि आपली जी खारी आहे ती छान फुलली जात नाही. तर आता बघा यामध्ये जो आपला मैदा होता त्याचे दोन भाग करून घेतलेले आहे. आता एका भागाचा असा रोल तयार करून घेतलेला आहे आणि त्याचे एकसारखे असे आपल्याला भाग तयार करून घ्यायचे आहे. चपाती फार जास्त अशी मोठी नाही लाटायची, आपली जी रोजची चपाती असते त्याच आकाराची आपण चपाती लाटणार आहोत. तर आपण घेतलेल्या मैद्याच्या गोळ्याचे 5 समान भाग करून घेतलेले आहेत. तर आता याला जास्त गोल करत बसायचे नाही, हलक्या हातानेच आपल्याला याचे गोळे तयार करायचे आहेत. आता आपण बघा सर्वच गोळे आधी तयार करून घेणार आहोत आणि ही चपाती लाटत असताना अजिबात आपण तेल, तूप किंवा मैद्याचा वापर करणार नाही आहोत, पण तुम्हाला जर गरज वाटत असेल तर थोडाफार मैदा तुम्ही इथे वापरू शकता. तर आता बघा एकसारखे गोळे तयार करून झालेले आहेत. आता यातला एक गोळा आपण काढून घेणार आहोत, उरलेले गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. तर आता बघा आपण याची चपाती लाटणार आहोत. तर चपाती छान एकसारखी अशी लाटायची आहे, कुठे जाड कुठे पातळ अशी लाटायची नाही आणि शक्य होईल तितकी पातळ लाटण्याचा प्रयत्न करायचा. तर इथे बघा ही भराभर अशी चपाती आपली छान लांबली जात आहे. मैदा छान घट्टसर असेल तर मैदा वरून लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. तर बघा ही चपाती दाखवते तुम्हाला, नेहमीच्या चपातीपेक्षा पातळ आहे. तर आता ही चपाती तर लाटून झालेली आहे. आणखी मी उरलेली ज्या चपात्या आहेत त्या लाटून घेते. आता ही चपाती आपल्याला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायची आहे. घट्टसर मैदा भिजवलेला असल्यामुळे चपात्या एकावर एक टाकल्या तर त्या चिटकत नाही एकमेकांना. तर बघा इथे सर्व चपात्या लाटून माझ्या झालेल्या आहेत. 4 चपात्या ताटामध्ये काढलेल्या आहेत आणि एक चपाती पोळपाटावर आहे. आता याला आपल्याला थोडा थोडा करत साठा लावायचा आहे, पण फार प्रमाणापेक्षा जास्तही साठा लावू नका, त्यामुळे पोळी जी आहे ती ओलसर तयार होते. आणि आता बघा आपल्याला सर्व कडेने छान चपातीला साठा लावायचा आहे.
आता साठा लावून झाल्यानंतर यावर आपण हलकासा मैदा भुरभुरणार आहोत. म्हणजे आपला जो साठा आपण लावलेला आहे तो छान व्यवस्थित तर बसतो, पण दुसरी चपाती यावर चिटकत नाही. तर परत दुसरी चपाती मी टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला तीच प्रोसिजर करायची आहे. परत आपल्याला साठा लावून मैदा भुरभुरायचा आहे आणि परत त्यावर आपल्याला तिसरी चपाती घालायची आहे. असं करत आपल्याला पाचही चपात्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या एकमेकांना चिकटणार नाहीत. तर इथे बघता बघता आपल्या चपात्या घालून झालेल्या आहेत. वरून पाचव्या चपातीला सुद्धा साठा आणि मैदा लावून घेतलेला आहे. आता याला आपल्याला दुमड घालायची आहे. तर मी सांगते त्या पद्धतीने आपण याला दुमड घालून घ्यायची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर बघा, पहिल्या चपातीचा जो भाग आहे तो पहिला असा त्याला दुमड मारून घ्यायची आणि दुसरा त्यावर दुमड घालायचा. तर अशा आपण दोन दुमड घालून घेतलेले आहेत. आणि कडेने सुद्धा बघा आता आपल्याला पहिली एक दुमड आणि परत दुसरी, अशा चार आपण याला चार भाग करून घेतलेले आहे त्याचे. तर आता बघा एक पॉकेट असं तयार झालेलं आहे. तर आता राहिलेला गोळा आहे ते सुद्धा आधी तयार करून घेते. तर आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये असे हे दोन गोळे तयार झालेले आहेत करून आपले. तर आता उरलेला जो दुसरा आपला गोळा आहे तो आपण झाकून ठेवणार आहोत. म्हणजे आपल्या इतर खाऱ्यात पूर्ण तळून होईपर्यंत हा झाकून ठेवायचा आहे आपल्याला. आणि बघा आता आपण याच्या खाऱ्या तयार करण्यासाठी एक चपाती लाटणार आहोत. तर आता इथे मात्र आपल्याला जास्त जाडसर नाही किंवा जास्त पातळही नाही, कारण तुम्ही जास्त जाडसर अशी ही चपाती लाटली तर खारी तळताना ती आतमध्ये तळली जाणार नाही, ती नरम राहणार आहे. आणि मग खारी तुमची सुरुवातीला जरी खुसखुशीत असली तरी ती थोड्या वेळाने नंतर नरम पडणार आहे आणि आतून तेलकटसुद्धा. आणि तुम्ही फार जास्त पातळ जरी लाटले तर तिला भरपूर असे लेअर्स पडणार नाहीत. त्यासाठी आपल्याला जास्त पातळ न लाटता किंवा जास्त जाड न ठेवता छान आपल्याला ही मध्यभागी अशी म्हणजे छान चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा आपल्या ज्या दोन चपात्या असतात रोजच्या चपात्या, तशी ही चपाती ठेवायची आहे. तर बघा आता ही चपाती आपली लाटून झालेली आहे. तर खारी आपण कट करून घेणार आहोत. तर ही चपाती बघा आपल्याला व्यवस्थित अशी तीन भागामध्ये कट करून घ्यायची आहे. तर आकार आता तुम्हाला चौकोनी हवा असेल किंवा थोडी पसरट हवी असेल त्या आकारानुसार तुम्ही कट करून घ्यायची. तर हिचे तीन भाग करून घेतल्यानंतर आता दुसऱ्या भागाकडून सुद्धा ही आपण कट करून घेणार आहोत. तर आता बघा व्यवस्थित कट करून झाल्यानंतर आपल्याला ही तळायची आहे. तळताना सुद्धा तेलाचं जे टेम्परेचर आहे ते खूप महत्त्वाचं आहे, कारण जी खारी तळत असताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर खूप कमी लागणार आहे. जास्त तेल जर कडकडीत असं गरम असेल तर खारी वरूनच लगेच रंग पकडेल आणि त्यावर बुडबुडे तयार होतील, तर ते आपल्याला खारीवर नको आहेत. तर बघा आता खारी आधी कट करून झालेली आहे. तर आता व्यवस्थित असे हे भाग तयार झालेले आहेत करून. तर आता ही आपण तळून घेणार आहोत.
तर माझं काय झालं, आता खारी तळत असताना तेल खूप गरम झालेलं होतं, तर मी आधी थंड करून घेतलेलं आहे. तर आता बघा, खारी टाकल्यानंतर ती लगेच वर यायला नको, ती हलकेसे बुडबुड येऊन ती स्वतःहून तिची वर यायला पाहिजे आणि नंतरच आपण ते पलटवून घेणार आहोत. बघा, ती छान वर येत असतानाच तिचे लेयर्स मोकळे होत असतात आणि जेव्हा ती स्वतःहून वर येते आणि तिचे लेयर्स मोकळे होतात तेव्हाच ती आपल्याला पलटवायची आहे. खारी जर तळालाच असेल आणि आपण ती पलटवून घेतली तर तिचे छान लेयर्स असे खुलत नाहीत, म्हणजे छान पदर तिला सुटत नाहीत. तर बघा, आता तेलाचं टेम्परेचर तुमच्या लक्षात येत असेल, फार जास्त असं कडकडीत गरम आपण केलेलं नाही. मी तुम्हाला अगदी साध्या साध्या ज्या गोष्टी आहेत, ज्या टिप्स आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा, आता खारी छान स्वतःहून वर आलेली आहे, तर ती आता आपण पलटवून घेणार आहोत. गॅसची स्पीड कुठेही मी वाढवलेली नाही, कारण खारी तळत असताना आपल्याला ती गॅसची स्पीड एकदम कमी स्पीडवरच तळून घ्यायची आहे आणि तिला हलकासा सोनेरी रंग आपल्याला येऊ द्यायचा आहे. बघा, खारीला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता ही खारी आपण काढून घेणार आहोत. तर आता ही छान आपण एका दुसऱ्या झारावर काढून घेणार आहोत आणि यामधलं आतमध्ये जे काही तेल गेलेलं असतं ते पूर्ण झारून घ्यायचं, म्हणजे खारी आपली जरी महिनाभर राहिली तरी तिला तेलकट वास लागत नाही. तर बघा, आता मी झाऱ्यामध्ये काढून घेतल्यानंतर हा झारा आपल्याला हलकासा फक्त कढईमध्ये तिरपा करून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये जे काही तेल असेल ते निघून जाईल. बघा, असा हलकासा तिरपा करून घ्यायचा आणि एखाद्या चाळणीवर आपल्याला ही खारी काढून घ्यायची आहे. बघा, किती छान असा रंग खारीला आलेला आहे आणि अगदी बघा घरी केल्यानंतरही खारीला किती छान असे पदर सुटलेले आहेत. तर बघा मंडळी, इथे आपली भरपूर अशी खारी तयार करून झालेली आहे. दुसरीही चपाती मी लाटून घेतलेली होती. तर तुम्ही सुद्धा अगदी महिनाभर स्टोअर करण्यासाठी ही छान घरीच खारी तयार करा. तर मंडळी, आहे ना अगदी खारी करणं सोपं. तर तुम्ही सुद्धा नक्की ही खारीची रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनललाही नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.